श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासनं ते दसऱ्यापर्यंत ये नऊ ते दहा दिवसांच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी नवरात्रीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. तर यावर्षी वार सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासनं शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेक जण आपापल्या परंपरेनुसार आपल्या घरामध्ये घटस्थापना करतात. घटस्थापना केल्यावरती प्रत्येकालाच वाटतं की आपले घट अतिशय चांगले आणि दाट उगवावेत, कारण काही जणांचं असं होतं की घटस्थापना केल्यानंतर त्यांचं धान्य चांगलं उगवत नाही. घटाला अनेक वेळा वास येतो, बुरा येतो किंवा काही धान्य जणांचं धान्य उगवलं तरी तो घट पिवळा पडतो किंवा काही जणांचे धान्य कुजतं, त्यामुळे घट उगवत नाही आणि अशा समस्या आपल्यासमोर येत असतात. घट अतिशय चांगले उगवत नाहीत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जेवढा जास्त उगेल तेवढी जास्त आपल्या घराची भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला बहर येतो किंवा आपल्याकडे वर्षभर ते भरभरून येत असे काहीसे विचार संकेत यामागे आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचे घट अतिशय चांगले आणि दाट उगवतील, कारण घट जेवढे जास्त चांगले उगवतील तेवढेच ते आपल्यासाठी शुभ असतात. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात पहिला आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत तर ती रानातील काळी माती असावी, पण ही माती आपण देवांसाठी वापरणार आहोत, त्यामुळे हिला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वैदिका पण म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. अशी बाहेरची कुठलीही पांढरी माती किंवा लाल माती या घटासाठी वापरू नये, कारण यामध्ये घट उगवले जात नाही. शेतातल्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतात. फक्त रानातील काळी माती वापरत असताना ती आपल्याला चाळून अजिबात घ्यायची नाही, तर ती जाडसर अशी थोडी असावी. त्यामध्ये मातीचे छोटे मोठे दगड देखील असावेत. तुम्हाला जर तुम्ही माती चाळून घेतली तर ते पाणी टाकल्यानंतर त्याचा चिखल होतो, माती दाबली जाते. फक्त मातीमध्ये थोडे खडे असतील तर ते फोडून घ्यावेत, पण माती अजिबात चाळून घेऊ नये. माती थोडीशी जाडसर घ्यावी, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते आणि आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत त्यामध्ये आपल्याला सर्वात खाली थोडासा मातीचा जाडसर थर द्यायचा आहे. एकदम खाली पातळ पण असा थर देऊ नका. नंतर धान्य टाकल्यावर आपण पातळ थर देणार आहोत, पण खाली बसेल असा जाडसर थर द्यायचा नाहीये. माती पण आपल्याला हलक्या हाताने अशी पसरून घ्यायची आहे, अजिबात हाताने दाबून वगैरे घ्यायचे नाही. त्यामुळे माती भुसभुशीत राहते, घट अतिशय चांगले उगवतात, धान्याला चांगले अंकुर फुटतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेक जण पाच सात नऊ प्रकारे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तेवढ्या असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. मात्र हे धान्य पण चांगले असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं काही मिळत नाही, त्यामुळे दुकानांमध्ये पुड्या मिळतात पाच सात नऊ प्रकारच्या धान्यांच्या, तर त्या पुडीतील धान्य पण आप तुम्ही घेऊ शकता. धान्य मात्र मोठे आणि टपोरे असावे. पोकळ कुजलेले किंवा गेल्या वर्षीचे असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या पण घेऊ नका. धान्य चांगले मोठे टपोरे असावे. तुम्ही जर असं वाटत असेल की या धान्यामध्ये पोकळ धान्य आहे तर आपण एका वाटीमध्ये ते धान्य घेऊन त्यामध्ये पाणी टाकावं आणि मग पोकळ धान्य वरती येईल आणि धान्य जे आहे तर ते खाली राहील. पोकळ धान्य तुम्ही काढून टाकू शकता आणि खाली उरलेलं चांगलं धान्य आपल्याला घटस्थापनेसाठी वापरता येईल. अशा चांगले धान्य आपण पेरण्यासाठी वापरलं तर आपला घट अतिशय चांगला उगवू शकतो. आणि काही जण असे पण म्हणतात की आमच्याकडे धान्य अजिबात उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही. तर त्यांनी काय करायचं आहे हे सकाळी दोन ते तीन तास आधी पाण्यामध्ये भिजू शकता आणि आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजून ठेवलं तरीही चालेल. मातीमध्ये दुसऱ्या दिवशी ते धान्य पेरू शकते, यामुळे त्या धान्याला लवकर अंकुर फुटतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अनेक जणांना असं वाटतं की घट कशात घालायचे आहे. काही जण टोपलीत घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात. मात्र आमच्या इकडे अनेक ठिकाणी अजूनही पत्रवाळीवरती घट घातले जातात. मग ती पत्रवाळी तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताट्यामध्ये ठेवू शकतात किंवा छोट्या स्टीलच्या पाटीमध्ये कुंड्यांमध्ये ठेवली तरीही चालते. पण अगदीच खूप छोटं भांडं घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात, अतिशय चांगले उगवतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जरी घातलं तरी त्या टोपलीखाली एखादी पाटी डब्बा ठेवलेला असतो, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी जे आहे तर तर त्या डब्यामध्ये साठतं आणि आवश्यक तेवढंच पाणी घटाला मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातले तरी चांगले उगवतील आणि पत्रवाळीवरती घातले तरी ताट ठेवू शकता. मात्र आपल्याला योग्य त्या प्रकारे त्या घटाची काळजी घ्यावी लागेल. तर या ठिकाणी एक एक सांगायचं राहिलं की घटाचे धान्य उगवत नसेल तर ते व्यवस्थित सुद्धा तुम्हाला पसरून घ्यायचे आहे. एक उपाय तुम्ही तिथे करू शकता. काय करायचं, आपलं जे मका किंवा मोठं मोठं धान्य आहे तर ते तुम्ही आपण असं मातीमध्ये पेरायचं आहे, त्याचं टोक वरती यायला पाहिजे अशा पद्धतीने ते धान्य मातीमध्ये पेरायचं आहे. तुम्ही मका जी धान्य आहे तर ते पेरू शकता आणि बाकीचं उरलेलं जे धान्य आहे तर ते घट उगवण्यासाठी मदत लवकर करतं. तर अशा ठिकाणी मातीचा घट वापरला जातो, पण बऱ्याच ठिकाणी अजूनही तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या जो आहे तर तो वापरतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो करून मातीचा घट वापरावा, कारण आपण असा मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्याला घटाला आवश्यक तेवढं थोडं थोडं पाणी मिळतं जातं, त्यामुळे घट अतिशय चांगले उगवतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी ओत असं करतं. असं चुकूनही करायचं नाही, कारण आपण जी घटस्थापना केली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तर घट चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे सगळं काही अवलंबून असतं, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळालं पाहिजे. त्यामुळे दररोज घटाला पाणी घालून खूप चिखल करायचा नाही आहे, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यातून पण थोडं थोडं पाणी पाझरत राहतं, त्यामुळे आपल्याला आवश्यक तेवढंच पाणी घालायचं आहे. घटाला पाणी अगदीच तांब्याने ग्लासने ओतायचं नाही, तर वरून थोडं थोडं शिंपडायचं आहे माती ओली होण्यापुरती. आणि त्यानंतर तुम्हाला वरची माती थोडी थोडी जेव्हा कोरडी दिसायला लागेल तेव्हाच मग तुम्ही पुन्हा एकदा पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही एक दिवसाआड पाणी घालू शकता, मात्र दररोज किंवा दोन टाईम पाणी अजिबात घालू नका, कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामधील धान्य कुजतं किंवा घटाला बुरा येतो, वास येतो किंवा घट उगवलेला असेल तरीही तो पिवळा पडतो. त्यामुळे जर तुम्ही योग्य प्रमाणामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घातलं तर तुमचे घट नक्कीच चांगले उगवणार. त्याबरोबरच अनेक जण काय करतात, मातीमध्ये सगळं धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात, पण काय होतं, बरंच धान्य एकदम तळाशी खाली जाऊन बसतं आणि मग ते आपण जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही, त्यामुळे खालच्या खाली धान्य कुजून जात असल्याची शक्यता असते. आणि त्यामुळेच मातीचा जाडसर थर लावू नका आणि मातीचा पातळ थर लावा, त्यावरती तुम्हाला धान्य जे आहे तर ते टाकायचं आणि वरून थोडीशी माती टाकायची आहे. यामुळे धान्य लवकर अंकुरित होतं आणि धान्य दाबलं जात नाही. त्याचबरोबर मातीचा थर देत असताना धान्य वर टाकायचं आहे याची थोडीशी काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर आपले घट पण चांगले उगवतात. आणि त्यानंतर सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर घट कुठे बसवायचे, तर सगळेजण घट आपापल्या देवघरासमोर देवाघरामध्ये बसवतात, देवघरासमोर बसवतात. शक्यतो घट हे देवघरामध्येच बसवावे आणि जरी काही कारणास्तव तुम्ही तिथे बसवू शकत नसाल तर दुसरीकडे पण बसवू शकता. फक्त तिथली साफसफाई करावी आणि योग्य ती जागा आणि दिशा निवडून तुम्ही घटस्थापना करू शकता. पण आपण ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे, घट जिथे बसवलेले आहेत त्या ठिकाणी थोडीशी हवा लागली पाहिजे याची काळजी घ्या, कारण प्रत्येक वनस्पतीला योग्य तो सूर्यप्रकाश, पाणी, वारा असं सर्व काही मिळालं तर ती वनस्पती खूप चांगली उगवते. आपण सूर्यप्रकाश तर मिळवू शकत नाही, पण उबदारपणा नक्कीच मिळवू शकतो, कारण आपण नवरात्रीमध्ये घटाजवळ अखंड दिवा लावलेला असतो, त्याचा उबदारपणा आपल्या घटाला नक्की मिळतो आणि त्याचबरोबर थोडीशी हवा जरी लागली तरी ते घट चांगले उगवतात. फक्त अखंड दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीचे दिवे तुम्ही वापरले तरी चालू शकता, म्हणजे दिवा भिजणार नाही. त्यामुळे दिव्यांचा उबदारपणा तर मिळेल आणि थोडीशी हवा लागली, त्याबरोबर योग्य ते पाणी मिळालं तर घट चांगला उगवणार आणि त्याचबरोबर जे धान्य आहे तर ते सुद्धा कुजणार नाही. तर अशी ही न माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.